नमस्ते, बोला.
तुम्ही असे करून सनी खड्ड्यात पडतात.
बोला की.
चालू चालू आहे का हे चालू आहे का मुलाखत चालू आहे तुमची?
हा. नाही नाही, बोला.
गोष्टी काय?
हां हां, नाही मग तुमचं मी चॅनल बघत असतो कायम.
बर. हां.
मला पण मी पण म्हणजे शिक्षक आहे, पण माझ्याकडे पण बैल आहेत.
बर बर.
म्हणजे मोठं कुटुंब आहे आमचं पण. पण तुमचं खूप चॅनल आवडतो.
कुठून बोलताय सर आपण?
मी सातारा जिल्हा, पाटण तालुका,
प्रॉपर पाटण.
प्रॉपर पाटण. हो हो.
नाव काय आपलं सर?
माझं सलते कृष्णकुमार बाबूराव.
संजय
सलते सलते सलते.
चलते.
हां, कृष्णकुमार बाबूराव.
कृष्णकुमार.
बाबूराव.
बर, ओके, ठीक आहे, बोला.
ते आता एक म्हणजे बघितली मुलाखत आहे ना का, ती वास कालवड आहे इंजेक्शनची सिमेंटची, ती बघितली.
हां.
ती वाला कालवड खूपच छान आहे, कलर वगैरे कोसा निघाला ना, त्यामुळं म्हणलं आता तुम्हाला कॉलच करावं.
बर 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 बर.
व्हॉट्सअपला पण हे केलं तुम्ही नाही का, आपली ओळख विचारल्या.
हां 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 हां.
तोच माझा नंबर सेपरेट तुमचा सेव्ह केला.
चॅनल कधीपासून बघताय सर?
मी म्हणजे आता वर्ष झालं की बघतोय.
बर बर.
तांडूरच्या राजाचं वगैरे, तुम्ही तांडूरच्या म्हणजे सगळ्याच तुम्ही लाईनी एकदम हे करताय आणि बारकाईने तुमचा अभ्यास म्हणजे तुमचं म्हणजे प्रत्येक लाईन तुम्ही सांगताय क्लिअर कट अशी, आणि जात गोत कशी ओळखायची काय, त्यामुळं खूपच आवडतं.
बर बर बर
म्हणजे आम्हाला पण म्हणजे माझे पण आजोबा व्यापारी होते बैलाचे, म्हणजे बैल आणायची खरसुंडीवरनं, करगणीवरनं आणायची, एक दोन आणायची, विकायची.
बर बर.
आता सुद्धा माझी चुलते आले होते, त्यांनी आणला एक खोंड आता
हं, हं.
कोशा ह्याच्यामध्ये.
बर
पप्पा पण आणत होते, म्हणजे पप्पा पण माझे बँक मॅनेजर होते, म्हणजे आहेत आता रिटायर झाले.
बर बर. हं.
तर ते पण आणायचे खरसुंडीला काय मग असायचं ते रामहरी म्हणून आहेत बघा खरसुंडीमध्ये, ते व्यापारी, ते त्यांच्यावर आहे राहायला यायचे 2-3 दिवस आणि आणायचे.
बर. हं, हं.
तर आम्हाला पण तो नाद आहे, म्हणजे आपलं 3 बैल आमच्याकडे कायम असतात, 2 मोठी आणि एक वासरू असतं बारकं. मग आपलं तुमच्या चॅनलमुळं खूपच म्हणजे माझ्यापुरतीच नाही काय मर्यादित, पण सगळ्या महाराष्ट्रालाच ती गरज आहे त्या गोष्टीची, की हा बदल झाला पाहिजे आणि समाजा म्हणजे लोकांनी गाय ही पाळलीच पाहिजे.
बर बर बर. बर बर.
कारण गाय जर असेल तुमच्या घरी तर बरेच म्हणजे आजार वगैरे आहेत ना, ते सुद्धा तुम्हाला होणार नाहीत.
बरोबर बरोबर.
आणि ते तुम्ही हे करताय, प्रसिद्धी करताय, ते खूपच मोठी गोष्ट आहे. खिलार काववाले पण चांगलं काम करतात त्यावर. तुमचं काम तर म्हणजे एकदम समोर जाऊन डायरेक्ट तुम्ही मुलाखत घेताय ती महत्त्वाची, कारण समोरच्याला बी काय कळत नाही ना, म्हणजे तुम्ही कशासाठी आलाय किंवा काय, त्यामुळे ते मनापासून सगळं सांगतायत तुम्हाला आणि त्याचा फायदा आम्हाला पण होते.
बरोबर.
म्हणजे जो पाहणार आहे ना आता खेडेगावातला, तो त्याला लक्षात येते की बाबा ही गरज आहे. आता खिलार वाढलं, खिलार पूर्ण कमी झालं होतं बघा.
सर तुम्ही शिक्षक म्हणून काम करताय?
हो हो हो.
किती वर्ष झालं?
14 वर्ष झाले आता.
14?
हो, 2009.
आणि कोणत्या वर्गासाठी?
10वी.
ठीक आहे. आणि सर म्हणजे एक वर्षाच्या अगोदर हा चॅनल तुम्हाला सापडला?
हो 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 हो. नाही नाही, म्हणजे सापडलं म्हणण्यापेक्षा आपलं जरा म्हणजे ते असं बघत बघत असताना ते म्हणजे नाद लागत गेला.
बर.
खिलार काववाल्यांची एक मुलाखत चांगली होती बघा.
बर.
ते एक पाहायला लागलो, तुमचा पण एक यायला लागला शेतकरी शहर, म्हणजे मला तो सापडला.
बर.
त्यामुळं तुमचं ते दोनच तुमचं चॅनल, तुम्ही एक आणि त्यांचं एक, म्हणजे एकदम खोलात सगळे विचारता.
बर.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही मुलाखत घेताय ना, विचार करून नाही.
हा हा.
विचार करून घेतली की ते ठरवून केल्यासारखं होणार.
बर.
तुमचं ठरवून नाही, तुम्ही डायरेक्टच जाता आणि डायरेक्टच बोलताय. त्यामुळं तो पण माणूस, समोरचा माणूस पण मनापासून मनातलं बोलत असतो नक्की काय वास्तव समजते.
वास्तव समज.
राईट राईट राईट, वास्तव समज.
हं, हं.
ते खूपच फायद्याचं आहे, गरज आहे.
बर.
माझी पण इच्छा आहे गाय घ्यायची, एक गाय सांभाळायची आपण, पण ज्या मी आमच्या साईडचीच घेणार आहे, म्हणजे आमच्या रानात वावरलेली.
बर. हां. हां, हां. हां.
फक्त ती काय करणार आहे, मी कालवड म्हणजे पसंत करणार आहे मी कालवडी, आणि ती तुम्हाला फोटो पाठवणार, पहिल्यांदा व्हिडिओ पाठवणार, तर बघा ह्याच्यात म्हणून ह्याच्यात काय तुम्हाला वाटतंय काय, म्हणजे तुम्हाला आमच्यापेक्षा खूपच तुमचं मोठं ज्ञान आहे, तुम्ही त्यामध्ये मास्टरच आहात असं मला वाटतं.
बर. बर, बर. पण सर ह्या YouTubeवरती भरपूर फोटो, व्हिडिओ म्हणा पोस्ट करणारे भरपूर आहेत.
होते
एवढा माझा किंवा ह्या चॅनलचा किंवा ह्या कामगिरीचा सविस्तर अभ्यास करायला वेळ कधी मिळाला?
होते. मला का
हा.
मला माझं सर तुमचं जसं चॅनल सापडलं ना तसं म्हणजे आमच्या म्हणजे रक्तातच आहे, घरात असल्यामुळं आजा पंजोबापासून का नाही बैलांचं गाईचं आमच्यात बळ म्हणून गाय होती, बळ नावाची, तर ते मग ते नादच होता, म्हणजे अजून सुद्धा नाद आहे.
बर.
म्हणजे मला जास्त म्हणजे माझ्या नोकरीवर माझं जे तिथं खुर्चीवर गेल्यानंतर तिथं ते, पण घरी आलो की शेतीशिवाय आणि बैलांशिवाय जमत नाही.
<chuckles> बर, बर.
म्हणजे त्यांच्यातच सारखं आपलं बैल शेती, मी सगळं सर म्हणजे शेतीतली सगळ्या गोष्टी करतो. म्हणजे काय काय लोकांना नोकरदारांना येटाक काय म्हणायचं, बैलगाडीचं येटाक, नांगरीचं येटाक हे येत नाही. पण मी सर बैलांची मुसकी वगैरे असतात का नाही पुढची, तोंडात घालायची जाळी असते ती बघा, ती पट्ट्यांची वळत असतो, काही लोकांना वळून देतो.
हा. होय, होय.
घोंगड्याची रेवड म्हणा किंवा टुपली म्हणा, पाट्या असतात का नाही ते पाट्या ते करून देतो.
बरोबर. हा, हा, हा.
किंवा एखादं वालं जर तुटलं तर मी चिलबिलतो, किंवा बैलाची येसन वळून देणं.
बर. हा.
मला येसन घालायला बोलवतात लोक, जे यार माझ्या येसन तेवढी घालायला यायची, घालायची, गायला घालायची, म्हशीला घालायची, आम्हाला उभे राहत नाही.
बर. हा.
मग जातो मी, करतो सर ते. म्हणजे हे मला आजोबांनी माझ्या शिकवलं. शेतामध्ये बैल चारायला जायचे ना, त्यावेळेला आजोबा माझे डबल कासरा बैलांचा घ्यायचे, लोकांच्या पिकात जाऊ नये म्हणून डबल कासरा चरताना लावायचा, आणि चरून झाल्यानंतर बैल बसतात,
बर. हा. बर. हं.
पोट भरल्यानंतर बैल बसतात तिकडे येऊन आजोबांच्या.
हं, हं.
मग ते कासरं काढून हे त्याच्यातून मला ते गाठी शिकवायचे, सुकर गाठ कशाला म्हणायचं, किलबिलायचं कसं, एटाक कसं घालायचं, मुरकी कशी करायची. आता ही मुरकी जी आहे ना ती मी तिन्ही प्रकारच्या पण करतो मुरक्या बैलांच्या.
बर. बर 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 बर.
बरोबर म्हणजे आवड म्हणजे पहिल्यापासूनच आवड तुमच्या चॅनल, त्यामुळे तुमच्या चॅनल फक्त मी तुमचा चॅनल खिलार काऊ आणि बाळूमामांचं चॅनल फक्त बघतो.
हं.
संतोष राऊत आहेत का नाही?
होय होय.
हो, त्यांचं तेवढं बघत असतो. बाळूमामांची माझी श्रद्धा आहे, त्यामुळे ते तीनच चॅनल मी बघत असतो, बाकी काय नाही बघत.
हा हा.
बातम्या थोड्या बघायच्या, राजकारणाचं आपल्याला काय जमत नाही, ते आपल्याला राजकारण नको.
जर मनापासून तुमचा आभार आहे.
फक्त
हा चॅनल एक शिक्षक असून आज शेतकऱ्यासाठी आणि खिलारसाठी करणार कोणतरी आहे, घडाघडात तुम्ही बोलून दाखवलं.
thank you, thank you. हो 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 ओके. नाही नाही, पण सर तुमची खूपच गरज आहे. तुमच्या चॅनलला सुद्धा धन्यवाद. आणि तुमचंही काम मोठं झालं पाहिजे, गरज आहे त्याची. कारण का हे जे आजार वगैरे वाढलेत का नाही, आता गाईच्या तर गोमूत्राचा कितीतरी मोठा फायदा होतोय, लोकांना कळत नाही.
हा. हम्म, हम्म.
आता माझा एक जोडीदार आहे सर, बरं का, स्टाफ मेंबर आहे, तर त्याला कॅन्सर आहे फुफ्फुसाचा.
बरोबर. हा. हा.
तर त्याला ते माझ्या तिथंच एक गायचा गोठा आहे, माझ्या घराच्या समोरच आहे गायचा गोठा
हा.
डोंगरामध्ये.
बर.
तर तिथलं ते 600 रुपयाला ते गवताची बाटली घेऊन जातो.
बर.
म्हणजे ते त्याच्या प्रक्रिया होते ना काहीतरी, आणि त्याच्यामुळं ते हे करत असते, ते पितो दररोज सकाळी.
बरोबर. बर.
तर ते डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की बाबा हे तुम्ही करा म्हणतो. तो टाटापर्यंत गेला होता, मिरजला जातो, टाटाला गेला होता. आता मिरजला ट्रीटमेंट तो चांगला झाला एकदम, म्हणजे फार वाईट अवस्था झाली त्याची. आता ड्युटीवर हजर आहे, आता ड्युटीवर आहे.
बर.
त्यामुळे खूपच गरज आहे. त्या सहवासात जरी राहिलं ना गायच्या बैलाच्या, तरी आपल्याला आम्हालाच म्हणजे मी घरी आलो ना, मला तर पाटणमध्ये माझा प्लॉट आहे 2, पण मी पाटणमध्ये राहत नाही, मी माझ्या गावाकडेच राहतो.
हा. हा. हा.
म्हणजे गाव पाटण सोडून 3 किलोमीटर माझं गाव आहे.
हम्म.
पण आपल्या गावात बैलात ह्याच्यात असं बरं वाटतं. आता बघा नांगरी वगैरे धरल्या, म्हणजे सकाळी नांगराचं सकाळी लवकर जाऊन 6 वाजता 9-10 वाजेपर्यंत सोडून द्यायचं, बरं वाटतं.
पाटणपासून किती किलोमीटर कोणतं गाव सर आपलं?
5 किलोमीटर बिब्बी म्हणून गाव आहे.
कोणतं?
बिब्बी बिब्बी
बिद्दी.
बिब्बी, हां,
बर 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 बर.
बिब्बी गाव आहे. तुमचं गाव खुद्द हेच का खटाव?
नाही नाही नाही.
नाही, खटाव यांच्याकडे खिलार गावाला
मी तांडोर,
तांडूरचा राजा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां हां हां, खूप लांब आहे तुम्ही.
मी ह्या गावचा सदस्य आहे.
बरं, हां बरं,
आणि मला एक अभिमान वाटतो की आज मला असं वाटायचं स्वप्नात की याला शाळा शिकवणाऱ्या लेकरांना घडवणाऱ्यांना
हां बरं, हां हां
आपण कागद रंगवायला कसं शिकवतो,
बरोबर बरोबर.
तसं शेतकऱ्याच्या लेकरांना आयुष्यातलं व्यवहार ज्ञान रंगवणारा कोणतरी असावा
हां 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 बरोबर आहे, बरोबर.
आणि ह्याची जाणीव करून शिक्षकांनी द्यावी.
बरोबर आहे, बरोबर.
चार भिंतीच्या आत छडी घेऊन जे शिकवतायत शिक्षक वर्ग, तर तो शिक्षक वर्ग जागा झाल्यानंतर पावलो पावली, घडी घटकला, घरोघरी, दिवसेंदिवस आपल्या शेतकऱ्याच्या लेकरांचं ज्ञान देणारा गुरुजी तयार असावा,
बरोबर. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
असं वाटायचं मला कधी कधी.
नाही, पण ह्याच्यात वाढ झाली सर बरं का. म्हणजे आम्ही सुद्धा हे सांगत असतोय, म्हणजे आता हे मी बोललो ना तुमच्याशी, ते काही लोकांना तुमच्या चॅनलबद्दल पण सांगत होतो, बघा हा चॅनल बघा, शेतकऱ्याची शान म्हणून आहे ना, त्याला शेतकऱ्याची शान हे बघा.
हा, बर.
म्हणजे म्हणजे मी पण बऱ्याच जणांना सांगत असतो. आता आम्ही एकत्र बसलो ना किंवा शाळेतल्या मुलांना पण, म्हणजे मोठी 10वीची मुलं आहेत ना, 11-12वीची, त्यांना पण हा नाद लागला, म्हणजे बैलांची शर्यतीमुळे लागणार नाही, पण शर्यतीकडे आपण नाही वळायचं सर.
हा हा.
म्हणजे आम्ही तर वळणार नाही, कारण ते नाही आपल्याला सक्सेस होणार आपल्या गोष्ट नाही.
शर्यत क्षेत्र हा खेळ आहे.
खेळ आहे, खेळ आहे. हां, तेवढ्यापुरतं ते तेवढ्यापुरतं ठेवायचं पण.
शर्यत क्षेत्र हे आपलं आयुष्य वाढवण्यासाठी किंवा आपली शेती पिकवण्यासाठी किंवा आपल्या घरच्यांना शरीराला टच मध्ये ठेवणारी गोष्ट नाही.
हां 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 आर्थिक चलन नाही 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 नाही. ते आपलं कसं एक आर्थिक चलन चालू राहत.
शरीराला, बुद्धीला, मानसिकता टच मध्ये ठेवणारी म्हणजे गाय.
बरोबर, गाय गाय.
हा,
आणि गायची गरज आहे, गायची गरज आहे, खूप मोठी गरज आहे.
गायची गरज.
आता ते तूप तरी किती महाग आहे. आता खेडेगावात सुद्धा ते तूप मिळेना झालं आमच्याकडं, पहिले मिळायचं तूप.
आता इथून पुढं प्रत्येकाला पिकवावं लागणार आहे.
हो, पिकवावं लागणार आहे, पिकवावं लागणार.
आणि आज तुम्ही शिक्षक म्हणून जसं सांगितलं की बाबा खरंच जागृत व्हायचं असेल तर हा चॅनल आवर्जून बघा.
हां हां हां. हो हो हो, बरोबर आहे.
आणि जो जातीनं कट्टर राहील,
हां हां हां.
शिक्षक राहिल्यावर शिक्षकाच्या हाताखालची भरपूर पोरं राहू शकतात सर.
हो हो हो, आम्ही तेच करतोय आता पोरांना पण आता ते म्हणजे ज्ञान देतोय की बाबा तुमच्या घरी काय आहे, बैल आहे, काय काय.
समजा आता तुम्ही शिक्षक आहे, तुमच्या हाताखाली एक 50 पोरांचा पट आहे समजा.
हां. हो, आहे की.
त्या 50 पोरांना जर खिल्लार शेतकरी शान युट्यूब चॅनल जर रुजवलं आपण, त्यांना आता सवय लावली समजा हाताखालच्या पोरांना,
हां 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 हां. बरोबर बरोबर आहे.
तर आज ती पोरं उद्या करिअरमध्ये पडल्यानंतर काय म्हणणार आहे माहितीये का?
हो हो
जगापेक्षा आमचा शिक्षक वेगळा होता, आमचा गुरुजी वेगळा होता, आमचा सर वेगळा होता,
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून हे आम्हाला बाळकडू मिळालं खिलारचं.
आणि परत चॅनल सबस्क्राईब करायला लावल्यानंतर जर कट्टर राहिला चॅनल सोबत तर त्यांच्या आयुष्याची गाडी ही वेगानं जाऊ शकते खिलारच्या दुनियेत.
हां हां हां. बरोबर आहे की, बरोबर आहे.
कारण मोबाईलमध्ये भरपूर फोटो दिसणार आहेत, मोबाईलमध्ये भरपूर व्हिडिओ दिसणार आहेत, मोबाईलमध्ये भरपूर चॅनल दिसणार आहेत.
हो हो, दिसतात. हो हो. दिसणार आहे, दिसणार आहे.
पण आज कुठंतरी थांबलं तर, स्थिर राहिलं तर अभ्यास करून परीक्षा पास होणार आहे.
हो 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 हो. बरोबर आहे की.
ते वाचू का हे वाचू, तिकडे जाऊ का इकडे जाऊ, ह्या वर्गात जाऊ का त्या शिक्षकाकडे जाऊ, जर प्रत्येक विद्यार्थ्यांना असं केलं, खिलार दुनियेत सुद्धा तोच नियम आहे.
हां, ओके. तोच नियम आहे. ओके.
आज चॅनल म्हणजे काय, आम्ही फोटो व्हिडिओचा व्यवसाय करायला बसलोय हो, आम्ही लाईक सबस्क्रायबर मिळवायला बसलोय.
ओके ओके. हो हो हो.
पण तुम्ही ठरवायचं लाईक सबस्क्रायबर आणि स्थिरता कुठे ठेवायची,
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे सातत्य कुठे ठेवायचं, कट्टरता कुठे ठेवायची, एकनिष्ठता कुठे ठेवायची, ही आज तरुण पोरांनी प्रत्येकानं आजच ठरवायचं.
बरोबर आहे. Okay okay.
साहेब मी शाश्वती देतो, जर कट्टर राहिला तर प्रत्येकाच्या दारात गाय केल्याशिवाय राहणार नाही, माझा शब्द आहे.
हां हां. नाही, मी तुमच्या बरोबर कायम राहणार, कारण मला खूपच आवड आहे.
हा
कारण तुमच्याबरोबर मी तर स्वतः आता आमच्यात बी चर्चा आम्ही करतो ना.
हा
आता आज कॉल आज तुमच्याशी केला, पण तुमचा चॅनल बघत बघत मी पण आमच्या स्टाफमध्ये चर्चा करतो की आता हा पेशंट एक सापडला का आमच्याकडे कॅन्सरचा, त्याच्यामुळे जास्त चर्चा व्हायला लागली म्हणजे गायींची, की बाबा तो स्वतः सांगतो ना आम्हाला गाईच्या गवतारामुळे फरक पडला.
हा, बरोबर बरोबर.
सकाळी जाऊन महादेवाला ते बेलफुल वाहणे, गवतार वाहणे, आणि त्याच्यानंतर येऊन म्हणला मी गवतार पितो, असं तसं ती चर्चा करतो ना. आणि तो पूर्ण क्लिअर झाला. त्यामुळे प्रत्येकाला ते खात्रीशीर वाटलं की बाबा हा माणूस आता 2-3 महिने रजेवर होता ना, आता ऑपरेशन करायचं होतं, ऑपरेशन सुद्धा कॅन्सल झालं.
हा, बर बर बर.
म्हणजे चांगलाच की फरक आहे, चेष्टा आहे का?
होय.
औषध आता उपचारच सर नाहीत त्याच्यावरती. आणि ह्या गायच्या गवतारामध्ये स्वतः सांगतो की ह्याच्यामुळे मला फरक पडला. त्यामुळं तुमच्या चॅनलचं म्हणजे आम्ही पण हे करत असतोय आणि सगळ्यांना आवड आहे. आणि आमच्या आजोबा कसे व्यापारी होते का नाही, तर तुम्ही जी बैल दाखवली कोशी खिलार, हीच त्यांना जास्त आवडायची. आणि ती एकदम म्हणजे कातडे आणि हाडं असणारीच फक्त घेऊन यायची बैल वासरं. आणि हिथं आमच्यात आणल्यानंतरच ती बनवायची, तर मग ती दिखणी दिसायची. तर आम्ही काय म्हणायचो आजोबांना, कसल्या आणले सर तुम्ही बैल, म्हणजे आम्हाला बैल कुठली आवडायचे, तब्येतीनं असणारी.
बरोबर.
पण ही जातीची बैल आजोबा, ते तांडूरचा राजा कसा आहे त्या कलरमध्ये सगळे आणायची, तर त्या कलरमध्ये किंवा निवर्गी लाईन.
हा, आणि हा हा, आणि ही आपली जी ओळख आहे किंवा आपला जो चॅनल आहे, जेवढं पसरवाल, जेवढं कट्टर राहण्यास सांगाल, तेवढा प्रत्येकाच्या दारात गाय वाढण्याचं पुण्य आपल्याला भेटणार आहे.
हां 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 हां. बरोबर आहे. हो, ते फार मोठं पुण्य आहे.
आणि जर कट्टर राहिला तर स्थिर राहणार आहे, स्थिर राहिला तर अभ्यास राहणार आहे.
ओके हो हो हो.
एवढं कट्टर राहायचं सर, एवढं पोरांना शेअर करायची, एवढं पोरं तयार करायची की मला शिकवणारा शिक्षक सुद्धा उद्या जागा झाला पाहिजे, अरे माझा विद्यार्थी काय करतो.
बर. हां हां. बरोबर आहे. Okay okay.
नाही, माझं माझं ते चालू असतं.
तुमच्या लक्षात आलं का? एवढं शेअरिंग करायचं.
मी पोरांना आता 750 आमचा पट आहे ना, मोठा पट आहे, 750 पट आहे, पाचवी ते पाच, सातशे, पाचवी ते 12वी.
हा, 750. हा,
त्यामुळं मी पण सारखं म्हणजे थोडं तरी पण त्यांना सांगत असतो की बाबा रनिंगमध्ये, त्यामध्ये रनिंगमध्ये की बाबा असं नाही, असं हे ही गरज आहे.
हो हो.
तर ते खेडेगावातली पोरं आहेत, त्या प्रत्येकाच्या जवळजवळ आहेतच गाई बऱ्याच जणांकडं, आणि काहींना त्या रोंडामुळे आवड निर्माण झाल्या की आपल्या पण घरी असावी, आपण काय लाखाचा 10 लाखाचा बैल घेऊ शकत नाही, पण आपण घरीच चांगला तयार करायचा.
आणि या संगोपनात फ्लो मध्ये पोरं ठेवण्यासाठी साहेब पहिला सबस्क्राईब करा म्हणायचं.
हां हां, ठीक, चालते चालते.
सबस्क्राईब केला की नोटिफिकेशन चालू झाल्या, स्टेटस ठेवणं, शेअरिंग चालू झालं की चॅनल कळणार आहे.
हां हां, बरोबर आहे की. हां हां हां, बरोबर आहे.
चॅनल कळला की त्यांचा वेळ वाया जाणार नाही, खर्च कमी होणार, कमी कष्टात, कमी दिवसात, कमी वयात आज पोरं शाणी होतील आणि गाई पाळायला सुरुवात करतील.
बरोबर आहे, बरोबर
पण पहिला त्यांना बटन दाबा म्हणून सांगावं लागणार.
आहे. हो, सांगतो की, सांगणार की.
आणि पोरांनी एवढं व्हायरल करायला सांगायचं की मला माझा अर्थ कळला का, माझं तुमचं 200-250 किलोमीटर अंतर आहे.
हां हां, ओके, होय.
ह्या 200-250 किलोमीटर मध्ये बातमी इथं माझ्या गावापर्यंत तांडूर, सिद्धापूर, मंगळ तालुक्यात आली पाहिजे. आणि मला ज्यांनी ज्यांनी शिकवलंय त्यांनाही अभिमान वाटला पाहिजे की आपण शिकवलेलं पोरगं एक चांगलं काम करत.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्यांनी मला कधी शाबासकी दिलेली नसते, त्यांनी कधी माझी पाठ थोपटलेली नसते, त्यांनी कधी माझ्या आई बापाला येऊन सांगितलेलं नसते तुमचं पोरगं चांगलं काम करते.
ओके. हो.
त्यांनी माझ्या भावाला, बायकोला, घरात आईला कधी येऊन सांगितलेलं नसतंय तुमचं पोरगं चांगलं काम करते.
हां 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 हां, बरोबर.
पण 250 किलोमीटर वरून एक शिक्षक आज कामगिरीबद्दल कौतुक करतोय, हे त्या मला शिकवणाऱ्यांना एक वेळ लाजवेल असं शेअरिंग करायचं.
हां, ओके, बरोबर आहे. Okay okay.
कारण तुमच्या संस्थेतून किंवा शाळेतून किंवा शिक्षक वर्गातून किंवा मुलांच्या मार्फत जेवढं शेअरिंग होईल ना तेवढं समाजातून शेअरिंग होत नाही.
हां हां हां,
का तर समाजातली पोरं भरकटलेली असतात,
हो, बरं कडले, बरोबर आहे,
ते 100 मोबाईल बघत असतात, 100 फोटो, 100 व्हिडिओ बघत असतात, त्यामुळे त्यांना स्थिर थांबा थांबा म्हणून सांगता येत नाही.
बरोबर आहे.
पण ज्यावेळेस तुम्ही आपण सब्जेक्ट एखादा शिकवतो ती पोरं चार भिंतीच्या आत बांधील असतात.
बरोबर बरोबर.
आणि खिलारवाडीसाठी हा माझा नियम आहे, हे माझं सूत्र आहे सर. तुम्हाला विनंती आहे फक्त शेअरिंग तुमच्याकडून करा.
ओके,
मी वाट बघत होतो खूप दिवसाची की माझा विषय हा एखाद्या शिक्षकाला पटावा.
चालेल. हां हां हां, बरोबर बरोबर आहे.
प्रत्येक शिक्षक म्हणतो तू वेगळं काम करतोय, प्रत्येक शिक्षक म्हणतो चांगलं काम करतोय, पण त्या तीव्रतेनं पाठिंबा मिळत नाही मला शिक्षक वर्गात.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे हा पण विद्यार्थीच आहे, मी पण कोणाचा तरी विद्यार्थीच होतो.
हां हां हां,
पण आज मी माझं वैयक्तिक आयुष्य बाजूला ठेवलंय थोडं. मी अफाट वेळ, अफाट अनुभव, अफाट कष्ट, अफाट अंतर, अफाट खर्च केलाय या जगासाठी आणि खिल्लार गाय वाचवायसाठी.
बरोबर आहे.
फक्त प्रत्येकाने कट्टर राहावा. आज प्रत्येकाचा दिवस आणून दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द खिल्लार शेतकरी युट्यूब चॅनलचा, पण कट्टर राहावं लागेल.
कट राहिलं पाहिजे. हो हो, बरोबर.
कारण प्रत्येक चॅनलचा उद्देश वेगळा असतो, तसा माझा उद्देश हा वेगळा आहे. उद्देश समजून घेण्यासाठी पहिला कट्टर राहावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर.
आभार आहे तुमचा, वेळ दिला, वेळात वेळ काढला.
Thank you. तुम ओके.
वर्षापूर्वीची ओळख आपली चॅनलची, तरी कुठं तर परमेश्वराने भेट घातली आहे.
हो हो. ओके.
आईबाप वाचवण्यासाठी, आपण वाचण्यासाठी, आपली पुढची पिढी वाचण्यासाठी आणि आपल्या कर्तृत्वामुळं समोरचा एखादा गाय पाळायसाठी उत्तेजित होईल आणि त्याचं पुण्य आपल्याला लागेल.
हो हो हो. Okay okay.
ह्या जन्मात येऊन सर अजून काय कमवायचं आहे?
नाही नाही, हो, काहीच नाही, काहीच नाही. हे फार महत्वाचं.
हे कमवलं तर नाव निघणार आहे आणि पैसा आणि बंगला कमवला की जाताना कोणाला तरी भांडण करून वाटून द्यावं लागणार.
हो, 33 कोटी देवाचं हे आहे ना ते. हो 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 हो. बरोबर.
हे मला कळलं ह्या जन्मात कमी वयात.
Okay okay.
ठीक आहे सर, भेटू आपण लवकरच,
ओके, भेटू भेटू भेटू. धन्यवाद तुम्हाला पण.
जेव्हा तुम्हाला वेळ असेल.
चालतंय की.
आवर्जून तांडूरचा राजा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत एक वेळ भेट द्या,
ओके, येतो की, येतो की.
किंवा सातारला मी आलो आवर्जून तुमची भेट घेतल्याशिवाय मी माघारी येणार नाही.
बरं बरं, चालतंय.
कारण मला शिक्षक वर्ग पाहिजे होता, तो नशिबाने भेटला.
हं, हं, हं. हो, चालतंय चालतंय.
शिक्षक वर्गाची फक्त थोडी कमतरता होती, कारण विद्यार्थ्याच्या डोक्यात पेरणारा कोण?
हां हां हां.
तोच गुरु आहे ना.
तोच की, तोच की, मेन मेन मुद्दा आहे तो. एक वेळ वकील चुकला तरी चालेल, डॉक्टर चुकला तरी चालेल, पण शिक्षक चुकला की 50 जणांचं नुकसान होणार आहे.
लक्षात आलं तुमच्या साहेब?
एक आयुष्य चुकलं, आयुष्य चुकलं, बरोबर.
आयुष्य चुकलं, पण मला शिकवणारे कधी माझ्या घरी आले नाहीत की तुझं पोरगं चांगलं काम करते म्हणून.
हो. <laughs> ओके.
मला शिकवणारे कधी माझ्या आईबापाला म्हणून ठासून बोलले नाहीत की पोरगं जरा चांगलं काम करते.
बरोबर बरोबर.
पण आज मी केलेलं काम मला न शिकवणारे शिक्षक ओळखतायत, तर या गोष्टीचा अभिमान वाटल्यास अजून वाढ होईल आमच्या भागात.
हां हां. ओके हो. हो हो हो, 100% होणार की.
महाराष्ट्रात जशी वाढ होते, इतर ठिकाणी वाढ होते, तशी माझ्या मायभूमीत वाढ व्हावी सर, यासाठी मी तुम्हाला एवढा वेळ देऊन बोललो.
हां.
विनंती
ओके ओके ओके. बरं वाटलं मला पण, कारण का तर तुम्ही चॅनलच्या समोर असताना बरेच वेळ बोलता, पण आमच्याशी एवढा वेळ दिला ते फार महत्त्वाचं.
सर, माझं कर्तव्य हे जन्मात कर्तव्य, ते मला कर्तव्य पार पाडायचं आहे.
त्यामुळे तुमचाही मी आभार आहे. बरोबर बरोबर.
फक्त मी एक भीक मागतोय, कट्टरतेची भीक मागतोय. का?
नाही नाही.
स्वतःच आयुष्य सुधारवण्यासाठी कट्टरता तुम्हाला राहायला सांगतो.
हो का नाही, मी आहेच तुमच्या बरोबर. मला मला खूपच आवड करते.
प्रत्येकाला समोरच्याला स्वतःच्या पायावर उभा राहायचं आहे ना, कट्टर ह्या शब्दाचा तुम्हाला मान सन्मान करावाच लागणार आहे.
ओके ओके. बरोबर बरोबर.
कट्टर राहायला म्हणजे काय माझा स्वार्थ नाही,
नाही की काहीच नाही, काहीच नाही. फक्त समाजाचा फायदा होणार आहे त्याच्यामुळं.
माझा स्वार्थ एवढाच आहे साहेब, मला डबल वेळ खर्च द्यावा लागणार नाही. जर कट्टर राहिला तर मला डबल वेळ वाचल, माझा डबल खर्च वाचल, मी वरडलेलं कुठेतरी कारणी लागेल, हा माझा स्वार्थ आहे बघ.
हो. कारणी हो हो. त्या मुलाची मालिका हे पण तुम्ही चांगली घेतली मुलाखत. नाही का, बैल त्यानं गरिबीतनं वडील वारले, पण ते गरिबातनं त्यांना सांभाळाय.
कोणाचे नाव काय आठवतंय?
आता आठवण आलं ते की गेल्या आठवड्यातच पाहिली मी ती मुलाखत. मुलगा आहे बघा एक आणि एक दोघं आहेत, तो थोरला आहे आणि त्याचा एक लहान भाऊ आहे. वडील एक्सपायर झाले आणि त्याने चांगला बैल सांभाळलाय.
तुम्हाला सांगतो, आठवण करून सांगतो, तुम्ही ती सांगितलेल्या मुद्द्यानुसार याची जाटरवाडी, जठारवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हां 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 हां, त्या तुम्ही म्हणला की मला काय देशील तू म्हणून, असं नाही का तुम्ही म्हणला त्याला, तर ते कट्टरताच फक्त मला दे, निष्ठा, असं काहीतरी तुम्ही म्हणला.
हा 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 हा. त्याला मी फी मागितली होती.
हां
मी माझ्या फोनवर फीच बोलणं झालं, कारण माझं एवढं सोपं नाही एवढ्या लांब यायचं, म्हणजे मला संसार बाजूला ठेवून तुझ्या दारात यावं लागतंय म्हणलं.
हां हां, बरोबर आहे.
तिथं गेल्यावर त्या पोराच्या डोळ्यात बघितलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं सर.
हो हो हो,
आज ते पोरग माझी वाट बघत होतं, त्याला आशा होती की मी येऊन जाहिरात करणार.
बरोबर बरोबर.
मी बोलून दाखवलं
<laughs>
आणि तुम्हाला सांगतो, जसं बोलून दाखवलं तसं वास्तव मला दिसलं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून त्याला एक गोष्ट सांगितलं, तुला ह्याच्यात नीट राहायचंय कायमचं तर तुला कट्टरता बाळगावी लागेल,
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
कारण आज ढीगभर तुझ्यापाशी येतील.
<coughs> बरोबर आहे की.
म्हणजे सर मला सांगा, मी आज जे काय करतोय किंवा कोणी समाजात चांगलं काम करतोय त्याला पाठिंबा, सपोर्ट, आधार, कौतुक, शाबासकी या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
हो, खूप म्हणतात बरं वाटतं, स्पीड मिळतं त्याला, प्रोत्साहन मिळतं, ताकद मिळते.
बरं, आज खिलार शेतकरी शान युट्यूब चॅनलला कट्टर राहिल्यावर फायदा कोणाकोणाचा?
प्रत्येक ज्याचं राहील त्याचा प्रत्येकाचाच आहे.
हा,
वैयक्तिक हा मी तुमच्याशी राहिला तर माझा स्वतःचा फायदा आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे आयुष्यामध्ये
तुमच्याकडून खूप माहिती मिळणार.
जो दोन नंबरचा गुरु असतो तो शिक्षक.
ओके. हो, आईवडिलांनंतर.
अशा व्यक्तीनं जर माझं काम ओळखलं तर सर हे माझ्या कामाचं फळ झालं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मला आज सार्थक झाल्यासारखं वाटलं, मी माझ्या ट्रॅकवर योग्य आहे.
हां हां, नाही आहे तुम्ही 100% तुम्ही योग्यच आहे आणि त्याची गरज आहे काळाला, काळाला गरज आहे.
हा, होय होय.
कारण माणसं पूर्ण भरकटली त्या सिमेंटच्या दुनियेमध्ये, पूर्ण भरकटत गेली तर ऑक्सिजन मिळेना लोकांना, आणि तो ऑक्सिजन मिळवायचा असेल तर ह्याची गरज आहे.
हम्म.
गाय सांभाळली पाहिजे, गायच्या गोमूत्रामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण आहे.
आणि त्या गरजेची गडबड करून सांगणारा खिल्लार शेतकरी शान युट्यूब चॅनल प्रत्येकाच्या उंबऱ्याला जाऊन सांगतो की गरज आहे.
गरज आहे, गरज आहे, बरोबर आहे.
म्हणजे आज मला पुढं काय मिळतंय न मिळतंय, मोठा आहे का बारीक आहे, ह्याची मला काहीच कल्पना ठेवत नाही.
Okay okay,
ठीक आहे सर,
ओके, धन्यवाद, आभार आहे.
बराच वेळ दिला तुम्ही, त्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी.
हां, नाही तुमच्याशी पण बोलायचं होतं बऱ्याच दिवसापासून की चर्चा करायची तुमच्याशी बोलायचं, पण ते हे व्हायचं राहून जायचं आणि बरं वाटलं, समाधान आहे.
ठीक ठीक आहे, धन्यवाद सर.
चालेल सर, ओके, धन्यवाद धन्यवाद.